आता 3:30चा कार्यक्रम लक्ष्मणला करू दे गणेश कला क्रीडाचा, आणि त्याच्या पुढचा सीएमचा कार्यक्रम आहे ना तू कर. कुठला? सीओईपीचा आणि ते दोन कार्यक्रम कर, तीन कार्यक्रम आहेत त्यांचे.
लहुजी शक्ती सेनेचं आंदोलन सुरू आहे. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या टेरेसवर काही कार्यकर्ते पोहोचलेले आहेत आणि या टेरेसवर सर्वात उंच ठिकाणी जात अर्धनग्न आंदोलन सुरू आहे, घोषणाबाजी सुरू आहे आणि त्यांनी वरून खाली उतरण्यासाठी काही रुग्णालय प्रशासनाचे लोक देखील टेरेसवर गेले आहेत आणि त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न होतोय. पण मंगेशकर रुग्णालयाविरोधात लहुजी सेना आक्रमक झाली आहे. पुण्यातील गर्भवती महिलेच्या मृत्यूला जबाबदार मंगेशकर रुग्णालय आहे, त्यामुळे कठोरात कठोर कारवाई करावी या मागणीसाठी लहुजी सेनेचं आंदोलन सुरू आहे. अत्यंत आक्रमक पद्धतीने हे आंदोलन केलं जात आहे. रुग्णालयाच्या टेरेसवर छुप्या पद्धतीने लहुजी सेनेचे काही कार्यकर्ते पोहोचले आहेत आणि या कार्यकर्त्यांकडून अर्धनग्न आंदोलन केलं जात आहे. आणखी माहिती घेऊया आपल्या प्रतिनिधी प्रदीप कापसेकडून. प्रदीप,
सौरभ, सध्या आपण पाहतोय की या रुग्णालयाच्या इमारतीवरती हे सगळे लहुजी शक्ती सेनेचे दोन कार्यकर्ते जे आहेत ते थेट गच्चीवरती चढलेले आहेत. इमारतीवरती जे होर्डिंगचं आपण पाहतोय की लोखंडी बॅरिगेट आहे, आपण त्याच्यावरती चढलेले पाहायला मिळत आहेत. पोलीस कर्मचारी वरती दाखल झालेले आहेत, त्यांना विनवणी केली जाते की आपण खाली या. मात्र या कार्यकर्त्यांची मागणी आहे ती म्हणजे अॅट्रॉसिटी अंतर्गत रुग्णालय प्रशासनावरती गुन्हा जो आहे तो दाखल करावा आणि याच मागणीसाठी आपण पाहतोय की थेट इथल्या पोलिसांची नजर चुकून हे दोन कार्यकर्ते जे आहेत ते थेट इमारतीच्या गच्चीवरती पोहोचलेले आहेत. आपण जर अंतर पाहिलं तर ही उंची जी आहे ती मोठी आहे, त्यामुळे या दोन कार्यकर्त्यांकडून थेट इशारा दिला जातोय की जर तुम्ही आम्हाला या ठिकाणून हलवण्याचा प्रयत्न केला तर आम्ही उडी टाकू. मात्र दुसऱ्या बाजूला आपण पाहतोय की अर्धनग्न अवस्थेमध्ये आंदोलन जे आहे ते सुद्धा या ठिकाणी कार्यकर्त्यांकडून केलं जातंय. मात्र पोलिसांकडून आवाहन करण्यात येतंय की आपण खाली उतरावं. मात्र आपण पाहतोय की कार्यकर्ते जे आहेत ऐकायला तयार नाहीयेत. सुरुवातीला ज्यावेळेस लहुजी शक्ती सेनेचे कार्यकर्ते या ठिकाणी दाखल झाले त्यांनी बॅरिकेटिंग तोडून आतमध्ये जाण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांनी आपण पाहतोय की दुहेरी बॅरिकेटिंग कडून कार्यकर्त्यांना याच ठिकाणी अडवण्यात आलेलं आहे. आणि आपण पाहतोय की दुसऱ्या बाजूला या सगळ्या कार्यकर्त्यांची मागणी आहे की रुग्णालय प्रशासनावरती गुन्हा जो आहे तो नोंद करावा. कार्यकर्ते कोण आहेत ते वरती, नाव काय आहे त्यांचं?
दत्ता धडे, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष दादासाहेब कसबे, लहू सत्ताचे संपादक दादासाहेब,
जीवाला धोका होऊ शकतो अशा पद्धतीचं आंदोलन केलं जातं.
त्यांनी स्वतःहून आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला की जोवर डॉक्टर कारवाई होत नाही तर आम्ही आमच्या जीवाचं काही करू शकतो.
मात्र इथं रुग्णालयामध्ये रुग्ण उपचार घेत आहेत, या आंदोलनाचा सुद्धा त्यांना त्रास होऊ शकतो, त्याची सुद्धा काळजी घे.
म्हणून तर आम्ही असं आंदोलन खाली बसून आंदोलन करतो. अँब्युलन्सला जागा दिलेली आहे आम्ही जायला यायला पेशंटला आणि साईडला आंदोलन करतोय आम्ही. पेशंटला अडवायचा आमचा काही दृष्टिकोन नाहीये, पण
मात्र काय तुमच्या कार्यकर्त्यांनी दगड सुद्धा फेकण्याचा प्रयत्न केला, हे योग्य आहे का?
दगड फेकण्याचा प्रयत्न अजून केलेला.